गेल्या काही महिन्यामध्ये अनेक मालिका अचानक ऑफ एअर गेल्या आहेत. यामध्ये अनेक लोकप्रिय मालिकांचा समावेश होता, जसं की ठिपक्यांची रांगोळी, सहकुटुंब सहपरिवार, लोकमान्य, छत्तीस गुणी जोडी, तू चाल पुढं आणि नवा गडी नवं राज्य अशा अनेक मालिका नुकत्याच ऑफ एअर गेल्या. यानंतर आणखी एक लोकप्रिय मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सध्या मालिकेला टी आर पी नसेल तर ती मालिका बंद करण्याचा जणू ट्रेंडच आला आहे. तर याच ट्रेंडला खुमासदार नात्यांचा गोडा मसाला ही मालिका देखील बळी पडली आहे. तर मालिका सुरू राहण्यासाठी टी आर पी हा महत्त्वाचा घटक झाल्यामुळे अनेक मालिका बंद झाल्यात. काही महिन्यांपूर्वीच कलर्स मराठीवरील कस्तुरी या मालिकेने फक्त तीनच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. यानंतर आता या घटनेची पुनरावृत्ती होताना दिसते. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये सुरू झालेल्या खुमासदार नात्यांचा गोडा मसाला या मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचे समोर आले आहे. तर जगात वाईट पुरुष जात सगळेच लुच्चे एकसाथ म्हणत आलेल्या तेंडुलकर कुटुंबातील महिलांच्या या गोष्टीची नुकतीच सांगता झाली आहे. सोनी मराठीवरील खुमासदार नात्याचा गोडा मसाला या मालिकेचा बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शेवटचा भाग प्रदर्शित झाला. ही मालिका आता संपलेली आहे. तर या मालिकेत नयना आपटे, सीमा देशमुख, शर्वणी पिल्ले, विनय येडेकर यासारखे दमदार कलाकार झळकले होते. यांच्यासोबतच महिमा म्हात्रे, रेवती लिमये, अनुज साळुंके, अमित खेडेकर, अजिंक्य जोशी हे नवोदित कलाकार देखील प्रमुख भूमिकेत पाहायला मिळाले. दरम्यान खुमासदार नात्याचा गोडा मसाला या मालिकेचा अचानक ऑफ एअर जाण्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळते. मात्र या मालिकेतील अभिनेते अनुज साळुंखे आता झी मराठीवरील नवीन मालिका पारूमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर सोनी मराठीवरील खुमासदार नात्याचा गोडा मसाला ही मालिका तुम्ही पाहत होतात का? पाहत होतात तर कशी वाटत होती हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.